बघा, अंजू व ब्रिजेश यांनी पाचास नऊ या गुणोत्तरासह भागीदारीने एक व्यवसाय सुरू केला. आठ महिन्यानंतर अंजूने व्यापारातून माघार घेतली तेव्हा त्यांच्या नफ्याचा वाटा चारास नऊ असा होता. तर ब्रिजेशने त्या व्यवसायात एकूण किती कालावधीसाठी पैसा गुंतवला असा प्रश्न. प्रश्नाचं निराकरण करा सर, लक्ष द्या. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर, काही हरकत नाही. इथं लिहा लेकरांनो, इथं अंजू आणि इथं लिहा ब्रिजेश. बघा, आता प्रश्नाचं नीट वाचन करा. अंजू व ब्रिजेश यांनी पाचास नऊ या गुणोत्तरासह भागीदारीने एक व्यवसाय सुरू केला. हे पाचास नऊ काय आहे? हे आहे लेकरांनो त्यांनी गुंतवलेल्या भांडवलांचं गुणोत्तर. मग ते मांडा, जसं की अनुक्रमे पाचास नऊ हे आहे भांडवलाचं गुणोत्तर. भांडवलाचं काय हो गुणोत्तर. आता लक्ष द्या, आठ महिन्यानंतर अंजूने व्यापारातून माघार घेतली. याचा अर्थ हा अंजू ब्रिजेश सोबत केवळ वर्षातील आठ महिनेच सोबत होता. आता आपण मुदतीचं गुणोत्तर इथं गुणिला स्वरूपात मांडत आहोत, लक्ष द्या. आठ महिन्यानंतर अंजूने व्यापारातून माघार घेतली म्हणजे त्याची मुदत आठ महिने. आठ महिन्यानंतर अंजूने व्यापार व्यापारातून माघार घेतली तेव्हा त्यांच्या नफ्याचा वाटा चारास नऊ होता. हे आपण लेकरांनो मुदतीचं लक्ष द्या, मुदतीचं गुणोत्तर इथं मांडत आहोत. अंजून आठ महिन्यानंतर व्यापारातून माघार घेतली म्हणजे केवळ आठ महिनेच साथ दिली. कोणाला हो? ब्रिजेशला. व्यवसायातील त्याचा मुदतीचा कार्यकाळ म्हणजे आठ महिने. ओके. प्रश्न, ब्रिजेशने व्यवसायात किती कालावधीसाठी पैसा गुंतवला? म्हणजे व्यवसायातील भागीदारीची कालमर्यादा अर्थात कालावधी अर्थात मुदत आपल्याला ब्रिजेशची काढायची. ब्रिजेशचा भागीदारीतील कालावधी, व्यवसायातील मुदतीचा कालावधी आपल्याला काढायचा. उदाहरणार्थ तो कालावधी आपण यक्स समजू. ओके, हे पद इथं गुणिला स्वरूपात असेच. आता पुढं या अंजुन आठ महिन्यानंतर व्यापारातून जेव्हा माघार घेतली तेव्हा त्यांच्या म्हणजे दोघांच्या नफ्याचा वाटा चारास नऊ असा होता. मग तो आता इथं बरोबर समोर चारास नऊ असा दाखवा. हे आहे लेकरांनो भागीदारीच्या व्यवसायातील नफ्याचं गुणोत्तर. आता फक्त करायचं काय तर त्रेराशिक पद्धतीनं नऊचा गुणाकार वरील पदासोबत, चारचा गुणाकार या खालील पदासोबत. आता हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं की नऊ गुणिला पाच गुणिला आठ आणि भागीला चार गुणिला नऊ गुणिला एक्स, चार गुणिला नऊ, इथं समोर एक्स मांडले तरी चालतात. लक्ष द्या. आता चार दोन्ही आठ, नऊला नऊ कटले, पाच आणि दोन उरलेत अंशामध्ये, पाच गुणिला दोन बराबर एक्स, पाच दोन्ही दहा, हे आठ महिने आहेत लेकरांनो, लक्ष द्या. या मुदतीच्या गुणोत्तरामध्ये हे दिसणारे आठ म्हणजे काय आहेत? महिने आहेत. म्हणून हे आलेलं उत्तर काय असणार? महिने असणार. लक्ष द्या, बराबर एक्स. याचा अर्थ ब्रिजेशने एक्सच्या ठिकाणी दहा लिहा. ब्रिजेशने दहा महिन्यासाठी व्यवसायात भागीदारी केली होती. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं. ब्रिजेशने त्या व्यवसायात एकूण किती कालावधीसाठी पैसा गुंतवला? लेकरांनो दहा महिने. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
भागीदारी प्रमाण आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.